नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
आपलं नाव काय?
मी सुमित मोरे, पवईचा मच्छीवाला.
अच्छा, ही कोणता मासा आहे दादा?
हा रूपचंदा मासा आहे.
रूपचंद.
हा रूपचंद चंदा मासा आहे रूपचंद. हा आंध्राचा माल आहे, गोडा पाण्याचा मासा आहे हा.
अच्छा अच्छा अच्छा, फ्रेश वॉटरचा आहे का?
फ्रेश वॉटरचा आहे हा.
अरे वा.
ह्याला लालपरीसुद्धा म्हणतात, गोडा पाण्याचा हलवासुद्धा म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्याला सिंगल बोन असतो, सिंगल काटाचा मासा आहे हा. आपले मराठी माणसं खूप खूप प्रिफर करतात त्यांना.
अरे वा. दादा, मग आपला हा व्यवसाय आहे का मच्छीवाला?
हो, मच्छीचा व्यवसाय आपला पवईमध्ये.
ओके. तर आपल्याकडे कोणते कोणते मासे असतात?
आपल्याकडे सर्व प्रकारचे मासे असतात.
खारे आणि गोड पण का?
खारे आणि गोड्या पाण्याचे दोन्ही मासे असतात. मेन आपण गोड्या पाण्यामध्ये स्पेशालिस्ट आहोत.
हां.
गोड्या पाण्याचे मासे आपल्याकडे 12 महिने भेटतील.
दादा, हे काय आहे दादा, हे असं दाखवा जरा, कोणता हत्ती आहे?
हे खिळे लागलेले आहेत, वरचे खवले काढायला हे बनवून घेतले.
अच्छा, हे बनवून घेतलेले का? हम्म, हम्म, हम्म.
आपल्याकडे गोड्या पाण्यामध्ये सर्व मासे 12 महिने मिळतील. जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळतील. कोणाचं शॉपसुद्धा असेल, अगर त्यांना रिटेलमध्ये हवे असतील, आपण ते सुद्धा करून देऊ.
हम्म, हम्म.
किंवा कोणाला कुठल्या ऑर्डर्स असतील मोठ्या माशाचे तरी आपल्याकडे भेटून जाईल आणि पूर्ण साफ करून सुद्धा देतो आपण.
ओके. तरी भेटून जाईल आपल्याकडे साफ करून सगळं.
आता कट करणार आहे.
अच्छा, हे साफ करून झाले सगळे दादा?
हो, साफ करून झाले. वरचे खवले काढले, आता आपण कट्स करूया त्यांना. त्याचे विंग्स काढतोय आपण.
दादा, मग आता हॉटेलसाठी का?
हो, हॉटेलसाठी आहे. याचे रिंग कट्स राहणार.
ओके.
त्या माशाचे 2-3 प्रकारे कट्स होतात. एक बंगाली कट होतो, एक रिंग कट होतो. हा मुंडी आहे, ही मुंडी खातात.
हे आपला साफ करणार पूर्ण दादा
हा पोट घाण साफ करतोय.
ना? स्लाइड्स कट झालेले आहेत.
आंध्राच्या मच्छीची खासियत अशी आहे, जिथे कल्चर केला जातो मासाना, तर माशाला तलावाच्या बाहेर एका हफ्त्यानंतरला उपाशी काढलं जातं.
हम्म, हम्म. अच्छा.
माशाला एक हफ्ताभर जेवण दिलं जात नाही. त्याच्याने काय होतं, माशाची क्वालिटी ना चांगली राहते.
ओके.
पोट खराब होण्याची शक्यता असते ना जी, खूप कमी होऊन जाते. म्हणजे मासा खराब होतच नाही. लोकल माशापेक्षा आंध्राचा माल थोडा महाग मिळतो, बट तो वर्थ असतो.
ओके.
चांगला क्वालिटीचा एक असतो ना, म्हणजे कस्टमर्स पण ते प्रिफर करतात की आंध्राचा माल आहे करून.
हम्म, हम्म. आता आपला हा शेवटचा कट झालेला आहे. मस्त रिंग कट.
मित्रांनो, तर आता आपला मासा कट करून झाला आहे. हा रूपचंद मासा, याला गोडा पाण्याचा हलवासुद्धा म्हणतात. तर ह्याची आपण रिंग कटिंग केली आहे. रिंग कटिंग म्हणजे गोल कटिंग केली आहे.
ओके.
तर आता आपण हे ऑर्डरसाठी झालेत कट्स, ऑर्डर पॅक करूयात.
अरे, जर मित्रांनो तुम्हाला जर असं काय हवं असेल मच्छी, तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. आता इथला ॲड्रेस काय?
Powai Milind Nagar, MMRDA colony, opposite 7 number building आणि नियर बाय इथे वीवर्क आहे, JVLR link रोडवरतीच आहे.
okay ओके, मच्छीवाल्याच्या नावाने.
हां, इथं आलात तर तुम्ही फक्त कोणाला विचारलात मच्छीवाला कुठे, तर ते आपल्याला शॉपपर्यंत आणून सोडतील तुम्हाला.
ओके, आणि दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर?
आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर 9702826570.
ओके, आणि दादा आपला टायमिंग काय शॉपचा?
आपला टायमिंग शॉपचा एक बुधवार, शुक्रवार, रविवार एक 10 ते 2 असतो आणि संध्याकाळी 4 ते 10 वाजेपर्यंत.
ओके, आणि समजा कोणाला बल्क ऑर्डर असेल हवे असेल तर एक दिवस अगोदर सांगायचं.
आणि एक दिवस अगोदर सांगितलं, तुम्हाला जेव्हा हवे 7 वाजता, 8 वाजता, सकाळी 6 वाजतासुद्धा हवे असेल तर आपण अवेलेबल करून देऊ.
अच्छा, तर thank you so much.
Welcome.